खास.
काढा काढा, तिशाचीच काढ, तिशाची.
त्याची एंट्री कर. व्हिडिओ फाटतो रे.
चला, तिशेवाले फक्त पाचच लोक रेड्यावर आत होते, पाचच लोक.
अरे कडक.
कशी झाली आहे ते?
अरे बाजूला हो ए.
यांच्या काट्या पडाल.
चला, आलेल्या रसिकांनी फक्त टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवून ह्या रेड्याला प्रोत्साहन करा. दोन्ही रेडे मालकाचं आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. खरोखर एक अप्रेक्षणीय हा टाप बघायला मिळालेली आहे. आलेल्या लोकांचं मनोरंजन हेच आमची ह्या आजच्या स्पर्धेचं बहुमूल्य मोल आहे. आणि पब्लिकने बाजूला, पब्लिकने फक्त रेड्यांना मनसोक्त झुंजू देत. धीरज, पब्लिकला बाजूला व्हा, पब्लिकने बाजूला व्हा, त्या मनसोक्त रेड्याला झुंजू देत ना. दोन्ही रेडे मालकांसाठी टाळ्या वाजवायला म्हटलं तर कोणी टाळ्या वाजवतं, फक्त आतमध्ये घुसायला तयार आहे. अरे लोकांना आनंद लुटू देत ना, त्यांना सुद्धा मनसोक्त झुंजू देत. अरे बॅगवाला कोण आहे? बॅगवाला बाजूला हो. बॅग, लाल बॅग. धीरज, प्रतीक, अरे ह्या लोकांना बाजूला करा ना.
गुंतवणार मयेकर येड्या.
तो जवळ उचलला रेड्यान.
आता तो आई नाही ना करायचा. आई शेवट पडलेला ना रे. आई सावजी नाही करायचं वरती चौतारला नाही करायचं चौतारला अरे वारत कसला आलाय नाही करायचं.
हॅलो, अरे मोबाईल शूटिंग आले त्यांना मोबाईल जप्त करा त्यांचे. का आलेले लोक काही वेडे आहेत का बाकी उभे आहेत ती? हे अमोल, हे मोबाईल जप्त कर, अरे बाजूला कर.
दगडी मार आई दगडी.
हे मोबाईल जप्त करा, मोबाईल. चालू झुंज आहे ती सुनील शिगवण आणि मयेकर. खरोखर कौतुकास्पद ही झुंज झालेली आहे. दोन्ही रेडे मालकाचं आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. खरोखर आलेल्या लोकांचं मनोरंजन ह्या दोन्ही रेडे मालकांनी केलेलं आहे.
नाही नाही पुसकवते. असतोच तो.
आताच्या फायनलच्या झुंज.